सातारा विधानसभेतून आमदार शिवेंद्रसिंहराजे भोसले महाराष्ट्रात एक नंबर मताने विजयी. साताऱ्यातून महाविकास आघाडीचा सुपडा साफ, आठही मतदारसंघात महायुतीचे उमेदवार आघाडीवर. विधानसभेच्या निवडणुकीचे निकाल आता हाती येऊ लागले. सातारा विधानसभेतून आमदार शिवेंद्रसिंहराजे भोसले हे महाराष्ट्रात एक नंबर मताने विजय झाले. औपचारिक घोषणा करण्याची बाकी राहिली आहे. आमदार शिवेंद्रसिंहराजे भोसले यांना एकूण 76,849 मतं मिळाली, तर महाविकास आघाडीचे उमेदवार अमित कदम यांना अवघे 34,725 मतं मिळून ते पराभूत झाले. त्यामुळे सातारा जिल्ह्यातून 1,42,124 इतकं सर्वाधिक मताधिक्य घेऊन ते विजय झाले. महाराष्ट्रातून एक नंबर मताधिक्य त्यांना मिळाल्याचं देखील समोर येत आहे. त्यामुळे महाराष्ट्रातून सर्वाधिक मताधिक्य मिळवणारे आमदार म्हणून आता आमदार शिवेंद्रसिंहराजे भोसले यांचं नाव पुढे आलंय. याचबरोबर मानमधून महायुतीचे उमेदवार जयकुमार गोरे, कराड उत्तरमधून मनोज घोरपडे, कराड दक्षिणमधून अतुल भोसले, पाटणमधून शंभूराजे देसाई, फलटणमधून सचिन पाटील, वाईमधून मकरंद पाटील, कोरेगावमधून महेश शिंदे हे उमेदवार देखील आता विजयाच्या दिशेने वाटचाल करत आहेत. काही तासातच त्यांचा देखील निकाल जाहीर केला जाणार आहे. त्यामुळे सातारा जिल्ह्यात आता राष्ट्रवादीच्या बालेकिल्ल्यात खिंडार पडत महायुतीने या बालेकिल्ल्यात मोठा प्रवेश करून महाराष्ट्राचे मोठे नेते आणि राष्ट्रवादीचे प्रमुख शरद पवारांना देखील मोठा धक्का दिलाय.